लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या नावे अनेक पुरुषांनी पैसे लाटल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर पुरुष लाभार्थ्यांची नावं वगळण्यात आली आहेत. मात्र आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सरकारच्या ग्रामविकास खात्यामध्ये कार्यरत असलेल्या 20 सरकारी पुरुष कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचे लाभ लाटल्याचं समोर आलंय. झी 24 तासनं या सरकारी लाडक्या भावांची यादी समोर आणली आहे. पाहूया झी 24 तासचा एक एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. लाडकी बहीण योजनेत सरकारी भावांची घुसखोरी. सरकारी पुरुष कर्मचारी ही लाडकी बहीणचे लाभार्थी. झेडपी मधील 20 पुरुष कर्मचाऱ्यांनी घेतला योजनेचा लाभ. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून सतत कुठल्या ना कुठल्या मुद्द्यामुळे चर्चेत आहे. राज्यातील तब्बल 1183 जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. धक्कादायक म्हणजे यात 20 पुरुष कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. महिला आणि बालकल्याण विभागाने केलेल्या तपासणीतून ही बाब समोर आली आहे. जयसिंग तुकाराम तापकीर, गोकर्ण रामप्रसाद नाईक नवरे, एकनाथ कोळी, काशीनाथ गणपत तांडे, राजू रतन चांदसकर, श्यामलाल विठ्ठल पाटोळे लातूर, संदीप विलास भांडलकर पुणे, रतन तानाजी मिटकरी सोलापूर, मुकेश लक्ष्मणराव मेहत्रे बुलढाणा, प्रमोद मुरारी सरकार गडचिरोली, मनीष मारुती थोरात सोलापूर, किशोर केशवराव ठाकूर नाशिक, किशोर कचरू कचकर संभाजीनगर, किरण बापू अदमाने लातूर. दरम्यान या सरकारी लाडक्या बहिणींची जिल्हानिहाय आकडेवारी महिला व बालकल्याण विभागानं जाहीर केली आहे. यामधील बहुतांश महिला अंगणवाडी सेविका असल्याचं समजतंय. म्हणजेच ज्यांच्यावर पडताळणी करून लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेण्याची जबाबदारी होती त्यांनीच आपलं नाव घुसवलंय. कोणत्या जिल्ह्यात किती सरकारी लाडक्या बहिणी आहेत त्यावर एक नजर टाकूया. बुलढाणा जिल्ह्यात 193, सोलापूर 150, लातूर 147, बीड 145, धाराशिव 110, जालना 76, वाशिम 56, पुणे 54, कोल्हापूर 24, सांगली 17, अहिल्यानगर 17, नागपूर 11, अमरावती, संभाजीनगर आणि नाशिकमध्ये प्रत्येकी 10 लाडक्या सरकारी बहिणींची नोंद आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीणचे पैसे लाटल्याच्या प्रकारावरून लाभार्थी महिलांनी संताप व्यक्त केलाय. तसंच त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
म्हणून याचं सरकारने अगदी तंतोतंत निरीक्षण केलं पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या घराघरात जाऊन याची नोंद घेतली पाहिजे आणि आवश्यक असणाऱ्या महिलांवर अन्याय होणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे.
योजनेचा काय लाभ घ्यायची गरजच नाही आहे.
ज्याला फार गरज आहे, जे अत्यंत त्याची म्हणजे खूप परिस्थिती बेकार आहे, त्यांनी घेतली तर चालते, पण अशा चांगल्या व्यक्तींना काय गरज आहे बा घेण्याची?
जे त्यांनाच दिलं पाहिजे कोणीतरी गरीब लोकांसाठी, कारण ज्यांना घरं नाही आज अशी अवस्था इथं कोणाला खायला एक वेळ अन्न भेटत नाही, अशा लोकांसाठीच केलं पाहिजे.
Ladki Bahin Yojana गरीब गरजू महिलांसाठी होती, तिचा कोणी गैरफायदा घेणं चुकीचं असून संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असं मंत्री संजय शिरसाटांनी सांगितलंय.
शिरसाट साहेब, लाडकी बहीण योजनेचा अनेक जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी लाभ घेतलेला आहे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली.
निश्चित कारवाई होईल, निश्चित कारवाई केली जाईल. लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य महिला भगिनीसाठी होती, ज्यांना आधार नाही अशा बहिणींसाठी होती. जे फोर व्हीलर मध्ये फिरतात त्यांनी सुद्धा त्याचा फायदा घ्यावा, जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी फायदा घ्यावा. हे चुकीचं आहे आणि हे एका अर्थानं शासनाची फसवणूक आहे, म्हणून त्यांच्यावर निश्चित कारवाई करायला पाहिजे.
लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांनीच लाटणं चुकीचं आहे. त्यामुळे आता सरकार आपल्या कर्मचाऱ्यांवर नेमकी कुठली कारवाई करतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.